नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. टीप नंबर 1, सोयाबीन व सोयाबीनचे पदार्थ खाल्ल्यामुळे कॅल्शियमसोबतच फायबर, प्रोटीन, आयर्न आणि कार्बोहायड्रेटसुद्धा मिळतात. टीप नंबर 2, दूध हा कॅल्शियमचा सर्वात उत्तम पर्याय आहे. रात्री झोपताना एक ग्लास दूध अवश्य घ्या. टीप नंबर 3, शेवग्याची भाजी शरीराला भरपूर प्रोटीनसोबत कॅल्शियम देखील देते. टीप नंबर 4, जर्दाळू हाय कॅल्शियम रिच पदार्थाचा यादीत सर्वात वरच्या स्थानावर आहे. हे फळ नियमित खाल्ल्याने कॅल्शियमची कमतरता भरून काढता येते आणि हाडे मजबूत होतात. टीप नंबर 5, केळीचे नियमित सेवन केल्याने उंची वाढू शकते व त्यामुळे शरीराच्या वाढीसाठी आवश्यक हाडांची मजबूती आणि लांबी वाढते. त्यामध्ये पोटॅशियम आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते. टीप नंबर 6, जांभूळच्या सेवनामुळे दातांच्या समस्या आणि श्वासांची दुर्गंधी दूर होते. टीप नंबर 7, कान दुखत असेल तर पायाच्या छोट्या बोटाला मालिश करा, कानदुखी थांबते. टीप नंबर 8, गहू दळायचे असल्यास त्यात थोडेसे सोयाबीन टाका, म्हणजे हाडे मजबूत होतात. तसेच सोयाबीनमुळे चपात्याही छान होतात. टीप नंबर 9, इडली बॅटर उरलेले असताना आंबट होऊ नये म्हणून त्यात एक चमचा खायचे पान टाकावे. टीप नंबर 10, गॅसचा लायटर बंद पडला असेल तर लायटर एक दिवस फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे लायटर ठीक होईल. टीप नंबर 11, घरामध्ये साठवणीचे धान्य, डाळी, तांदूळ यांना कीड लागू नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे आणि लवंग टाका. यामुळे डाळी आणि धान्यांना कीड मुंग्या लागणार नाहीत. टीप नंबर 12, बाजारातून तांदूळ घेताना तांदूळ शक्यतो एक वर्षभर जुना घ्यावा, त्यामुळे भात स्वच्छ, फडफडीत मोकळा होतो. टीप नंबर 13, भात शिजवताना त्यामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप टाका, त्यामुळे भात रुचकर आणि स्वादिष्ट होतो. टीप नंबर 14, डाळीचे वरण करताना नेहमीचे मसाले न टाकता थोडासा बदल म्हणून त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा रसम पावडर टाका, वरणाला एक वेगळीच चव येईल. टीप नंबर 15, ओला नारळ जास्त शिल्लक राहिला असेल तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून डीप फ्रीजमध्ये ठेवा आणि जेव्हा वापरायचा आहे तेव्हाच बाहेर काढून पाण्यात ठेवा. यामुळे ओला नारळ आहे तसाच राहतो.
टीप नंबर 16. घरच्या घरी अत्यंत उपयुक्त असे केसांसाठीचे तेल बनवण्यासाठी खोबरेल तेलामध्ये जास्वंद, कढीपत्ता, मेथीदाणे इत्यादी टाकून थोडेसे उकळून घ्या. नंतर मंद गॅसवर उकळून घ्या. हे मिश्रण बाटलीमध्ये भरून ठेवा आणि आठवड्यातून 2-3 वेळा हलक्या हाताने केसांच्या मुळांना मसाज करा. तुमचे केस निरोगी होतील. टीप नंबर 17. दुधाची साय जाडसर यावी म्हणून दूध गरम केल्यानंतर लगेच झाकण ठेवू नका आणि फ्रीजमध्ये दूध ठेवून त्यावर थोडे झाकण उघडे ठेवा. त्यामुळे साय घट्टसर होते. टीप नंबर 18. स्वयंपाकघरातील सुरी किंवा विळीला कांद्याचा वास येत असेल तर काही वेळा मीठ आणि लिंबू टाकून पाण्यात घालून ठेवा. पाण्याचा वास निघून जाईल. टीप नंबर 19. सकाळच्या नाश्त्यामध्ये पीनट बटर खाल्ल्यास शरीरातील स्नायू बळकट होतात. त्यामुळे लहान मुलांना आवर्जून खायला द्यावे. डोकेदुखीचा त्रास होत असेल तर थोडी जायफळाची पूड ताकामध्ये टाकून प्या. डोकेदुखीचा त्रास कमी होतो. टीप नंबर 21. दररोज रात्री झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या आणि काळे डाग हळूहळू नाहीसे होतात. टीप नंबर 22. केसांना कोणत्याही प्रकारची मेहंदी लावताना त्यामध्ये अंड वापरा. याने केस मुलायम आणि सिल्की होतात. टीप नंबर 23. पोहे बनवताना कांदा परतत असताना त्यामध्ये थोडी साखर घालावी. यामुळे पोहे जास्त काळ मऊ राहतात आणि टेस्टी देखील होतात. टीप नंबर 24. सकाळी अनुशापोटी आंब्याचा रस पिल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. टीप नंबर 25. रुक्ष आणि खडबडीत त्वचेपासून सुटका मिळवण्यासाठी नाशपतीचे सेवन करावे. टीप नंबर 26. दररोज सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिल्याने रक्तप्रवाह सुरळीत राहतो आणि तुमची त्वचा टवटवीत आणि निरोगी होते. टीप नंबर 27. लाल मिरचीचा खरडा बनवताना त्यामध्ये एक टोमॅटो चिरून टाका. टोमॅटोमुळे खरडा आंबट, गोड आणि चविष्ट होतो. टीप नंबर 28. स्टीलचे ग्लास किंवा ताट एकात एक अडकलेले असेल तर भांड्याच्या वरच्या भागावर तेल लावा. भांडी सहज निघून येतील. टीप नंबर 29. गव्हाच्या पिठात जाळी पडू नये म्हणून त्यात तमालपत्र घालावे. टीप नंबर 30. पाव ब्रेड कडक झाले असतील तर मिक्सरमध्ये घालून कांदा, लसूण मसाला, खोबरे, मीठ घालून जाडसर जाडसर भरड करा. मस्त चटणी तयार होते. ही चटणी वरणासोबत तोंडी लावायला खूप मस्त लागते. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन आणि युनिक किचन टिप्स बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.